Hello friends, welcome to New Knowledge Campus. M P S C गट ब गट क या परीक्षांच्या तयारीसाठी आधुनिक भारताचा इतिहास या घटकावर आपण P Y Q series start केलेली आहे. या पी वाय क्यू सेरीजमध्ये मी प्रत्येक प्रश्न हा इथे वाचते आहे, त्याचबरोबर त्या प्रश्नाचे आयोगाने दिलेले उत्तर आणि त्याचे स्पष्टीकरण आपण घेत आहोत. ही सेरीज तुम्ही फक्त ऐकली तरी सुद्धा तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे, कारण good listening is the gateway to understand. की M P S C Group B Group C संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार तेवीसची जी परीक्षा होती, जी एक्झाम झाली होती तीस एप्रिल दोन हजार तेवीसला. प्रश्न एक, नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही कामगार संघटना स्थापन करीत असताना त्यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे सहकार्य मिळाले होते? अ केशवराव बागडे, केशवराव बोले, ब रघु भिकाजी, गेनू बाबाजी, क नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर, ड कृष्णाजी अर्जुन केळुसकर, रामचंद्र शिंदे, नारायण पवार. ऑप्शन्स आहे एक अ आणि ब फक्त, दोन ब आणि ड फक्त, तीन अ ब आणि क फक्त, चार ब क आणि ड फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. इसवी सन अठराशे नव्वद मध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना केली. या कार्यात त्यांच्यासोबत रघु भिकाजी, गेनू बाबाजी, नारायण सुरकाजी, विठ्ठलराव कोरगावकर, कृष्णाजी अर्जुन केळुसकर, रामचंद्र शिंदे, नारायण पवार इत्यादी सहकारी होते. नारायण मेघाजी लोखंडे यांच्या नेतृत्वामुळे ही कामगार संघटना पुढे नावारूपास आली आणि त्यांच्यामुळेच त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक असे म्हटले जाऊ लागले. इसवी सन अठराशे सत्याऐंशी मध्ये दीनबंधू या मराठी साप्ताहिकास प्रारंभ झाला. या माध्यमातून कामगारांच्या समस्यांवर प्रकाश टाकण्यात आल्याने हे साप्ताहिक या संघटनेचे मुखपत्र बनले. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी मधील फॅक्टरी कमिशन पुढे नारायण मेघाजी लोखंडे यांनी दिलेली साक्ष ही भारतीय कामगार चळवळीच्या इतिहासातील एक निर्णायक क्षण मानली जाते. या पुढाकारामुळे आणि संघटनात्मक कार्यामुळे कामगारांच्या जीवनात अनेक सुधारणा घडून आल्या, ज्यामध्ये अठराशे एक्क्याण्णव पासून रविवारी भरपगारी साप्ताहिक सुट्टी मिळणे ही एक महत्त्वाची उपलब्धी होती. प्रश्न दुसरा, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात शिंदे व निजाम यांनी भाग घेतला असता तर उठाव यशस्वी झाला असता असे डॅश डॅश हा गव्हर्नर जनरल म्हणाला. ऑप्शन्स आहे एक लॉर्ड डलहौसी, दोन लॉर्ड रिपन, तीन लॉर्ड माउंटबॅटन आणि चार लॉर्ड कॅनिंग.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. इसवी सन अठराशे छप्पन्न ते अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील शेवटचा गव्हर्नर जनरल आणि इसवी सन अठराशे अठ्ठावन्न ते इसवी सन अठराशे बासष्ट या काळात ब्रिटिश सरकारचा गव्हर्नर जनरल व व्हॉइसरॉय म्हणून लॉर्ड कॅनिंग यांनी कार्य केले. लॉर्ड कॅनिंग याने ब्रिटिश संसदेसमोर सादर केलेल्या अहवालात नमूद केले की इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात ग्वाल्हेरचे शिंदे आणि हैदराबादचा निजाम यांनी जर उठावदारांची बाजू घेतली असती तर हा उठाव यशस्वी झाला असता. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी ग्वाल्हेरचे संस्थानिक जिवाजीराव शिंदे यांनी ब्रिटिशांची बाजू घेतली. हे विधान लॉर्ड कॅनिंग यांचे होते आणि सर जॉन विल्यम के यांनी ते A History of Sepoy War in India या ग्रंथात उद्धृत केले आहे. हे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळातील एक महत्त्वपूर्ण राजकीय विधान मानले जाते. या ग्रंथात लॉर्ड कॅनिंगचे मत पुढील शब्दात व्यक्त केलेले आहे. If Scindia joins the rebel, I will pack off tomorrow. हैदराबादचा निजाम अफजल उद दौला आणि त्याचा दिवाण सालारजंग यांनी ब्रिटिशांची बाजू घेऊन अठराशे सत्तावन्नचा उठाव मोडून काढण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. प्रश्न तीन, प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? अ. दादोबा तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग, वामन बाबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. ब. प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली. क. प्रार्थना समाजाच्या माध्यमातून ना म जोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. ड. प्रार्थना समाजाने मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयांची स्थापना केली. ऑप्शन्स आहेत एक, अ आणि ब फक्त, दोन, ब आणि क फक्त, तीन, अ, ब आणि क फक्त, चार, ब, क आणि ड फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे अ, ब आणि क फक्त. मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. तेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष होते. या समाजाचे मार्गदर्शक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे होते. याशिवाय रामकृष्ण गोपाळ भांडारकर व नारायण चंदावरकर हे या संस्थेचे सक्रिय सदस्य होते.
या समाजाची प्रमुख वैशिष्ट्ये जर आपण घेतली तर एकेश्वरवादावर विश्वास ठेवणे, जातीभेद, अस्पृश्यता इत्यादी सामाजिक कुप्रथांचा निषेध करणे, मूर्तिपूजेचा त्याग करून आध्यात्मिक व नैतिक शुद्धतेवर भर देणे, वेदांसारख्या प्राचीन हिंदू ग्रंथातील तत्वज्ञानाचा स्वीकार करणे, पण पौराणिक रूढी, प्रथा व अंधश्रद्धा यांचा त्याग करणे. या संस्थेची प्रमुख कार्य ही स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह, जातीभेद निर्मूलन, लोकशिक्षण आणि धार्मिक सुधारणा इत्यादी होत. प्रश्न क्रमांक चार, हिंदू महासभेच्या संदर्भातील पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? अ. नऊ एप्रिल एकोणीसशे पंधरा रोजी हरिद्वार येथे कासिम बाजारचे महाराज सर महेंद्रचंद नंदी यांनी हिंदू महासभेची स्थापना केल्याचे घोषित केले. ब. हिंदू महासभेचे अध्यक्ष बाशी मुंजे होते. क. Doctor Munje, doctor Hedgewar, doctor Paranjpe यांनी नागपूरला अकरा नोव्हेंबर एकोणीसशे तेवीस रोजी हिंदू महासभेची शाखा सुरू केली. ड. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबर एकोणीसशे अडतीस मध्ये हिंदू महासभेचे भव्य अधिवेशन पुणे येथे पार पडले. ऑप्शन्स आहे एक, अ, ब आणि क फक्त, दोन, ब, क आणि ड फक्त, तीन, अ, क आणि ड फक्त, चार, वरील सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे अ, ब आणि क फक्त. एकोणीसशे पंधरा मध्ये हरिद्वार येथे कुंभमेळ्याच्या वेळी सर्वदेशिक हिंदू सभा सभेची स्थापना झाली, जी पुढे अखिल भारतीय हिंदू महासभा म्हणून ओळखली गेली. या स्थापनेत पंडित मदन मोहन मालवीय आणि लाला लजपतराय यांचा महत्त्वाचा सहभाग होता, जे त्या काळात काँग्रेसचे प्रमुख नेते होते. या सभेचा प्रमुख विचारधारा जर आपण घेतली तर हिंदू संघटन, विभाजनवादी शक्तींना विरोध करून अखंड हिंदू राष्ट्राची निर्मिती करणे. इसवी सन एकोणीसशे तेवीस मध्ये विनायक दामोदर सावरकर यांनी Essentials of Hindutva, Hindutva Who is Hindu हे पुस्तक लिहिले. हे पुस्तक या संघटनेचा वैचारिक पाया रचणारा महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. हिंदू महासभेच्या विचारानुसार हिंदूंची व्याख्या केवळ धर्मावर आधारित नसून कोणताही व्यक्ती जो भारताला आपली मातृभूमी आणि पुण्यभूमी मानतो तोच हिंदूच होय. या व्याख्येचा उद्देश शीख, बौद्ध आणि जैन यांनाही हिंदू म्हणून राष्ट्रीय ओळख देणे, परंतु मुस्लिम व ख्रिश्चन यांना वगळणे असा होत होता. हिंदू महासभेचा हा वैचारिक वारसा पुढे इसवी सन एकोणीसशे एक्कावन्न मध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी स्थापन केलेल्या भारतीय जनसंघाने आणि त्यानंतर इसवी सन एकोणीसशे ऐंशी मध्ये स्थापन झालेल्या भारतीय जनता पक्ष हा राजकीय पक्ष चालवित आहे.
प्रश्न क्रमांक पाच, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी इंग्रजांच्या कोणत्या कर्तबगार सेनानींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती? अ नील हॅवलॉक, ब ऑट्रॅम लॉरेन्स बंधू, क कॅम्पबेल आणि सर ह्यूम रोज, ड विल्यम डिग्बी आणि कॉलिन क्लार्क. ऑप्शन्स आहेत एक अ आणि ब फक्त, दोन ब आणि क फक्त, तीन अ ब आणि क फक्त, चार ब क आणि ड फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजे अ ब आणि क फक्त. विल्यम डिग्बी आणि कॉलिन क्लार्क या ब्रिटिश व्यक्तींनी भारतीय राष्ट्रीय सभेच्या माध्यमातून कार्य करून संघटनेच्या विस्तारात महत्त्वाची भूमिका अदा केली. तर इतर जे अधिकारी नमूद करण्यात आलेले आहेत ते सर्व भारतीय लष्करातील ब्रिटिश अधिकारी होत. Lieutenant general sir James Neill उठावाच्या काळात कलकत्ता ते अहमदाबाद या दरम्यानचा प्रदेश ब्रिटिशांना पुन्हा मिळवून देण्यात जनरल नील यांची महत्त्वाची भूमिका होती. जनरल सर हेनरी हॅवलॉकने कानपूर आणि आजूबाजूचा प्रदेश नानासाहेब पेशव्यांकडून पुन्हा जिंकून घेऊन लखनौही ताब्यात घेण्यात महत्त्वाची भूमिका पूर्ण केली. सर जेम्स ॲट्रम उठावदारांनी रेसिडेन्सीवरती हल्ला केल्यानंतर त्याविरोधात बचाव करणाऱ्या लष्करी सैन्याचे नेतृत्व ॲट्रम यांनी केले. लखनौच्या ब्रिटिश रेसिडेन्सीला उठावदारांनी घातलेला वेढा दीर्घकाळापर्यंत तोडण्याचा प्रयत्न त्यांनीच केला. जॉन लॉरेन्स हे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळात पंजाबचे मुख्य आयुक्त होते. त्यांनी प्रत्यक्ष लष्करी नेतृत्व न करता शीख संस्थानांशी राजनयिक संबंध प्रस्थापित करून ब्रिटिशांना महत्त्वपूर्ण मदत मिळवून दिली. त्यांच्या प्रयत्नांमुळे शीख समुदाय उठावात सहभागी न होता ब्रिटिशांशी एकनिष्ठ राहिला आणि नव्याने तयार झालेल्या शीख रेजिमेंटच्या मदतीने दिल्लीवर पुन्हा ताबा मिळवण्यात ब्रिटिश यशस्वी झाले. सर कॉलिन कॅम्पबेल हेच अधिकारी पुढे लॉर्ड क्लाइड या नावाने ओळखले गेले आणि त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सेनेचे कमांडर इन चीफ म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न मध्ये लखनौ रेसिडेन्सीमधील अडकलेल्या ब्रिटिश नागरिकांची सुटका केली आणि लखनौ शहर पुन्हा ब्रिटिशांच्या ताब्यात आणले. सर ह्यू रोज अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळात मध्य भारतावर झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि तात्या टोपे यांचे वर्चस्व होते. Major general sir Hugh Rose यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळात मध्य भारतातील ब्रिटिश सैन्याचे नेतृत्व केले आणि झाशीच्या राणी लक्ष्मीबाई व तात्या टोपे यांच्या विरोधात निर्णायक मोहिमा राबविल्या. एप्रिल अठराशे अठ्ठावन्न मध्ये झाशी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी राणीचा पाठलाग केला आणि जून अठराशे अठ्ठावन्न मध्ये ग्वाल्हेर जवळील कोटा की सराई येथे झालेल्या युद्धात राणी लक्ष्मीबाई वीर मरण पावल्यात. प्रश्न सहावा, इसवी सन अठराशे पंच्याहत्तर मधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागामध्ये झाले होते? अ भिंबडी, शिरूर, पारनेर, नगर. ब इंदापूर, हवेली, बागलान, सातारा. क तासगाव, शिराळा, जत, मलकापूर. ड श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर, रत्नागिरी. ऑप्शन्स दिलेले आहेत. एक अ आणि ब फक्त, दोन ब आणि क फक्त, तीन अ ब आणि ड फक्त, चार क आणि ड फक्त. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच अ, ब आणि ड फक्त. इसवी सन अठराशे पंच्याहत्तरचा डेक्कन शेतकरी उठाव हा ब्रिटिशांनी केलेल्या शोषणाविरुद्धचा एक सामूहिक आणि संघटित संघर्ष होता. इसवी सन अठराशे सत्तर ते अठराशे बहात्तर काळात दक्षिण महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला. परिणामी पुढच्या हंगामातील लागवडीसाठी तसेच बी बियाणांसाठी शेतकऱ्यांना छत्तीस ते साठ टक्के चढ्या दराने कर्ज काढावे लागले. तर दुसरीकडे सरकारने शेतकऱ्यांकडून कठोरपणे जमीन महसूल वसूल करणे चालूच ठेवले होते. शेतसारा भरण्यासाठी ही शेतकऱ्यांकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी पुन्हा खाजगी सावकारांकडून चढ्या दराने कर्ज काढले आणि सरकारची देणी भागवली. परंतु कर्ज फेडण्यास असमर्थ असलेल्या शेतकऱ्यांची जमीन, घरे, जनावरे जप्त करणे, मारहाण करणे, सामाजिक बहिष्कार टाकणे अशा पद्धतीने सावकार वापरत असत. सरकार व सावकार यांचे जवळचे संबंध असल्याने ते सावकारांनाच पाठीशी घालत. परिणामी खाजगी सावकार सरकारला कर गोळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये मदत देखील करत असत. मे अठराशे पंच्याहत्तर मध्ये पुणे जिल्ह्यातील सुपा या गावात शेतकऱ्यांच्या उठावास सुरुवात झाली. शेतकऱ्यांनी हातात लोखंडी काठ्या, तलवारी, बंदुका घेऊन सावकारांच्या पेढ्या, दुकानं, घरे फोडली. तसेच कित्येक सावकारांची हत्या देखील केली. उठावाचे हे लोण पुढे पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर आणि रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यात पसरले. शेतकरी उठावाची प्रमुख केंद्रे पुढील प्रमाणे भिंबडी, शिरूर, पारनेर, अहमदनगर, इंदापूर, हवेली, बागलाण, सातारा, श्रीगोंदा, कर्जत, सोलापूर आणि रत्नागिरी इत्यादी होत. प्रश्न सातवा, क्रांतिकारक सेनापती बापट यांनी खालीलपैकी कोणत्या चळवळी आंदोलनामध्ये भाग घेतला होता? अ गोवा मुक्ती संग्राम, ब हैदराबाद मुक्ती संग्राम, क संयुक्त महाराष्ट्र चळवळ, ड महाराष्ट्र म्हैसूर सीमा आंदोलन. पर्याय दिलेले आहेत. एक अ आणि ब फक्त, दोन अ ब आणि क फक्त, तीन ब क आणि ड फक्त, चार वरील सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व बरोबर.
पांडुरंग महादेव बापट. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केले आणि म्हणून समाजाने त्यांना सेनापती ही उपाधी दिली. इसवी सन एकोणीसशे एकवीसच्या मुळशी सत्याग्रहात टाटा कंपनीच्या धरण विरोध विरुद्ध त्यांनी तीन वर्ष चाललेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे नेतृत्व केले. पोर्तुगीजांच्या ताब्यातील गोवा मुक्ती आंदोलनात बॉम्बे प्रांतातील लोकांच्या मदतीने त्यांनीही सक्रिय योगदान दिले. हैदराबाद मुक्ती आंदोलनात त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक आणि हैदराबाद स्टेट काँग्रेसच्या माध्यमातून चालविण्यात आलेल्या सत्याग्रह चळवळीत आपले योगदान दिले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र हे मराठी भाषिकांचे स्वतंत्र राज्य अस्तित्वात येण्यासाठी संयुक्त महाराष्ट्रवादी चळवळीत ते सक्रिय होते. यासाठी त्यांनी काँग्रेस पक्षात असलेल्या अनेक दिग्गज नेत्यांनाही विरोध केला. महाराष्ट्र म्हैसूर म्हणजे सध्याचा कर्नाटक, महाराष्ट्र म्हैसूर सीमा वादाबाबत चाललेल्या आंदोलनाचे नेतृत्व सेनापतींनी केले. म्हैसूर प्रांतात समाविष्ट करण्यात आलेला बीदर, भालकी, कारवार, निपाणी, बेळगाव हे मराठी बोलीभाषिक प्रदेश महाराष्ट्रात घेण्यात यावे अशी त्यांची भूमिका होती. जीवनाच्या अखेरपर्यंत ते सार्वजनिक जीवनात, समाजकार्यात आणि राजकीय क्षेत्रात क्षेत्रातील सुधारणा याबाबत आग्रही होते. प्रश्न क्रमांक आठ. इसवी सन एकोणीसशे एकोणीस मध्ये ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिल्या कारण अ क्रांतिकारकांच्या चळवळीमधून भारतीयांच्यात असंतोष वाढला, ब काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यातील युती, क जहाळ व मवाळ यांच्यातील युती, ड पहिल्या महायुद्धाने निर्माण केलेली राजकीय परिस्थिती. ऑप्शन्स आहे एक अ आणि ब फक्त, दोन ब आणि क फक्त, तीन ब क आणि ड फक्त, चार वरील सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजे वरील सर्व बरोबर. बंगाल, पंजाब व बॉम्बे प्रांतात क्रांतिकारी चळवळींना वेग आल्याने विविध क्रांतिकारी गटांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर, सत्तेच्या प्रतीकांवर हल्ले चढवले. सरकारी खजिना लुटला, तसेच रेल्वेचे रूळ उखडून टाकणे अशा प्रकारात वाढ झाली होती. उदाहरणार्थ तेवीस डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी दिल्लीतील चांदणी चौक परिसरात लॉर्ड हार्डिंग यांच्यावर झालेला बॉम्ब हल्ला हा भारतीय क्रांतिकारी चळवळीचा निर्णायक क्षण होता. या हल्ल्याचे नियोजन रासबिहारी बोस यांनी केले होते आणि प्रत्यक्ष बॉम्ब फेकणारा क्रांतिकारी बसंता कुमार बिश्वास होता. इसवी सन एकोणीसशे सोळा मध्ये लखनौ करार होऊन काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये युती झाली, झाली होती. ब्रिटिश सरकारची सरकारसाठी ही धोक्याची घंटा होती, कारण फोडा आणि राज्य करा या धोरणावर यामुळे आघात झाला. इसवी सन एकोणीसशे पंधरा या एकाच वर्षी दोन दिग्गज मवाळ नेते सर फिरोज शहा मेहता आणि गोपाळकृष्ण गोखले यांचे निधन झाल्याने इतर मवाळ नेत्यांनी लोकमान्य टिळकांसारख्या जहाल नेत्याचे नेतृत्व मान्य केले. परिणामी एक संघ काँग्रेस ही ब्रिटिश सरकारसाठी अधिक धोकादायक असेल याची जाणीव ब्रिटिश सरकारला झाली.
पहिल्या महायुद्धाने निर्माण झालेली राजकीय परिस्थिती म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी स्वयंनिर्णयाच्या तत्वाचा पुरस्कार केला. अशा परिस्थितीत भारताला काहीही करून थोड्या तरी राजकीय सुधारणा व सवलती देणे आवश्यक आहे अशी ब्रिटिश सरकारची धारणा झाली. कारण तसे केल्यानंतरच काही प्रमाणात तरी युरोपियन लोकशाहीवादी देशांचा ब्रिटनवरील दबाव कमी होणार होता. वर उल्लेख केलेले लॉर्ड हार्डिंग यांच्या पत्नी लेडी हार्डिंग यांच्या नावे दिल्लीमध्ये लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेज हे स्थित आहे. हे जे लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेज आहे यामध्ये National Salmonella Phage Typing Centre आहे. मागे आयोगाने यावरती सायन्समधून प्रश्न विचारला होता की National Salmonella Phage Typing Centre हे कुठे आहे, तर ते आहे लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेज, नवी दिल्ली येथे. प्रश्न नववा, डॅश डॅश यांनी स्वदेशी चळवळीचा श्री गणेशा करून खादीचा पोशाख घालून अठराशे सत्याहत्तर मधील दिल्ली दरबारात हजेरी लावली. ऑप्शन्स आहे एक गणेश वासुदेव जोशी, दोन सीताराम हरी चिपळूणकर, तीन न्यायमूर्ती के टी तेलंग आणि चार महात्मा फुले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गणेश वासुदेव जोशी. इसवी सन अठराशे सत्याहत्तर मध्ये ब्रिटिश साम्राज्ञी व्हिक्टोरियाला भारताची साम्राज्ञी ही पदवी प्रदान करण्यासाठी दिल्ली येथे दरबार भरविण्यात आला. या दरबारासाठी देशातील संस्थानिक, वरिष्ठ ब्रिटिश अधिकारी, वृत्तपत्रांचे प्रतिनिधी तसेच संस्था व संघटना यांच्या प्रतिनिधींनाही विशेष निमंत्रण म्हणून बोलवण्यात आले. बॉम्बे प्रांतातील सार्वजनिक सभा या संस्थेचे प्रतिनिधी म्हणून गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका हे उपस्थित होते. बहुतांश भारतीयांनी या समारंभासाठी ब्रिटिश पोशाख म्हणजेच शूज, पॅन्ट, शर्ट, टाय व कोट तसेच हॅट असा पोशाख परिधान केला होता. या पार्श्वभूमीवर ग वा जोशी यांनी स्वदेशीचे प्रतीक म्हणून चप्पल आणि हातमागावर विणलेला खादीचा पोशाख परिधान केला होता. Modern India eighteen eighty five to nineteen forty seven या ग्रंथात लेखक सुमित सरकार या घटनेचे वर्णन करताना लिहितात की ब्रिटिश साम्राज्ञी संबंधीचा गौरव साजरा करण्यासाठी नियोजित केलेल्या मंचावरून ब्रिटिश सत्तेच्या आर्थिक शोषणावर प्रकाश टाकण्याचे धाडसी कार्य गणेश वासुदेव जोशी यांनी केले. म्हणूनच ही घटना एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धातील राष्ट्रीय चेतना जागृत करणारी एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून इतिहासात नोंदवली गेलेली आहे. बिपिन चंद्रा यांनी The Rise and the Growth of Economic Nationalism in India या ग्रंथात गणेश वासुदेव जोशी यांच्या दिल्ली दरबारातील कृतीला स्वदेशी आर्थिक राष्ट्रवादाचे प्रतिकात्मक अभिव्यक्ती म्हणून वर्णन केले आहे.
प्रश्न दहावा, जोड्या लावा. राष्ट्रीय सभेचे अधिवेशने आणि ठिकाण एका बाजूला दिलेले आहेत तर दुसऱ्या बाजूला अध्यक्ष दिलेले आहेत. अ अठराशे एकोणनव्वद पाचवे अधिवेशन मुंबई, ब अठराशे एक्क्याण्णव सातवे अधिवेशन नागपूर, क अठराशे पंच्याण्णव अकरावे अधिवेशन पुणे, ड अठराशे सत्त्याण्णव तेरावे अधिवेशन अमरावती. अध्यक्ष क्रम दिलेला आहे. एक आनंदा चार्लू, दोन शंकरन नायर, तीन विल्यम वेडरबर्न, चार सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन्स दिलेली आहेत. एक अ दोन ब चार क एक ड तीन, दोन अ तीन ब एक क चार ड दोन, तीन अ चार ब दोन क तीन ड एक, चार अ दोन ब एक क चार आणि ड तीन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठराशे नव्वदचे पाचवे अधिवेशन जे मुंबईमध्ये झाले होते त्याचे अध्यक्ष होते विल्यम वेडरबर्न. अठराशे एक्क्याण्णव मध्ये जे सातवे अधिवेशन झाले होते जे नागपूरमध्ये झाले होते त्याचे अध्यक्ष होते आनंदा चार्लू. अठराशे पंच्याण्णव मध्ये अकरावे अधिवेशन जे पुण्यात झाले होते त्याचे अध्यक्ष होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि अठराशे सत्त्याण्णव तेराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते शंकरन नायर. अशाच एमसीक्यूज प्रॅक्टिस सिरीजसाठी आणि पीवायक्यू सिरीजसाठी लाईक करा, शेअर करा न्यू नॉलेज कॅम्पसला. धन्यवाद.